स्त्रिया पुरुषांना स्वतःकडे आकर्षित करण्यासाठी त्या वापरतात या पाच अचूक पद्धती, पुरुषांनी एकदा नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, खरोखर स्त्रिया पुरुषांना स्वतःकडे आकर्षित करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धती वापरत असतात का, हे आज आपण जाणून घेणार आहोत. तुम्हीही अडकला आहात का या पद्धतीने एकदा बघाच. दोन विरुद्ध ध्रुव जसे एकमेकांना आकर्षित करतात त्याचप्रमाणे चुंबक आहे, तसेच एकमेकांकडे आकर्षित भिन्न लिंग व्यक्तिमत्व देखील होत असतात. जर एखाद्या पुरुषाला स्त्री आवडत असेल तर तिची आवड निवड काय असेल याचा विचार पुरुष करतच असतो. तिला स्वतःचे बन बनवण्यासाठी विविध गोष्टी करत असतो. त्याचप्रमाणे पुरुषाला आकर्षित करण्यासाठी स्त्री देखील विविध मार्गा मार्ग अवलंबून असते. पुरुषांना आकर्षित करण्यासाठी स्त्रिया खरोखरच काही वेगळ्या पद्धती वापरत असतात का? चला तर मग आता आपण जाणून घेऊया. मित्रांनो, स्वतःचं बाह्य सौंदर्य किती आकर्षक दिसेल याकडे स्त्री लक्ष देत असते. स्वतःचे सौंदर्य, देखावा, आकृती आणि हलका मेकअप यावर स्त्री बारीक लक्ष देते, जेणेकरून ती अधिक सुंदर दिसेल. त्याचसोबत स्वतःची फिगर देखील आकर्षक दिसेल असे ती राहते. तिच्या सौंदर्यात भर घालते असे तिची हेअरस्टाईल, हलकी बट आणि काजळ घातलेले पाणीदार डोळे त्या स्त्रीला आणखी ग्लॅमरस बनवत असतात. तुम्हाला पुन्हा पुन्हा पाहावेसे वाटेल. सुगंधित परफ्यूम आणि वापरले जाते, ज्यामुळे मूड शांत होईल आणि सोबतच फ्रेश देखील वाटेल. आकर्षक आणि फिटिंग असलेले कपडे तिला अधिक उठावदार दिसतील याकडे ती पूर्ण लक्ष देते. स्त्री खूप छान पद्धतीने आकर्षित करत करत असते. दुसरं आहे ते म्हणजे स्त्री लक्ष वेधून घेण्यासाठी माणूस किंवा कोणता मित्र असो, नाहीतर सहकार्य असो किंवा ओळखीचा असो, अगोदर जवळचा मित्र असो, तिच्या जवळच्या मित्राची आणि ओळखीच्या माणसांशी मैत्री वाढवण्याचा प्रयत्न करत असते. ती त्या आवडत्या पुरुषाला भेटण्याचा आणि त्याच्यासोबत जाऊन वेळ घालवण्याचा देखील प्रयत्न नेहमी करत असते. तिसरा आहे ते म्हणजे त्याच्या आवडत्या गोष्टींकडे लक्ष देईल आणि त्या संदर्भात बोलेल किंवा तशा गोष्टी करेल. त्याचे वाढदिवसाला शुभेच्छा किंवा काही खास सेलिब्रेशन असेल तर त्याला देखील शुभेच्छा देईल आणि स्वतः काही खास पदार्थ बनवून आणेल. चौथा आहे ते म्हणजे एकमेकांची अक्षय बुद्धिमत्ता दिसून येईल. यासाठी खूप गोड बोलणे किंवा खूप आरोग्यदायी संभाषण आणि विविध विषयांबद्दल गप्पा, वैचारिक भाग, तारखेची चर्चा घडवून आणेल. लहान लहान भावना जपण्याचा प्रयत्न करेन. काही वेळा गोड बोलण्याने किंवा हक्क सांगून तुम्हाला एकत्र म्हणून काहीतरी करण्यास सांगेल, जसे की एखादं चित्रपटाची किंवा पिकनिकचे नियोजन करेल. मित्रांनो, पाचवा आहे ते म्हणजे अभ्यासाची वेळ असो, बाहेरची कामे असो किंवा थोडी मदत असू दे, दवाखान्यात थोडी मदत असो, ऑफिसच्या.